नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha Newsमध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
प्रचार नाही परंतु मतदान करणार, शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्ण रसाळ पाटील यांची भूमिका. महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखडे यांनी आतापर्यंत प्रचाराचे कोणतेच साहित्य न दिल्याने तसेच सभा रॅली दरम्यान मित्र पक्ष म्हणून आम्हाला विश्वासात न घेता परस्पर उमेदवार वानखडे हे प्रचार करत आहेत. त्यामुळे अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने उमेदवार राजेश वानखडे यांचा प्रचार करणार नाही अशी भूमिका घेतली आहे. आघाडीचा उमेदवार असल्यामुळे आम्ही मतदान करू, असेही रसाळ यांनी पत्रकारांना सांगितले.
महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत राजेशजी वानखडे, त्यांना AB form मिळाल्यानंतर ते मला वाटतं हिरानंदानी क्रॉस करत होते, तेव्हाच मी त्यांचं अभिनंदन केलं की राजेशजी, तुमचं अभिनंदन. तर ते ज्या दिवशी मी अभिनंदन केला त्या दिवसापासून ते कधी मला भेटायला आले नाही आणि मी त्यांच्याशी वारंवार संपर्क केला की राजेश वानखडे, आम्हाला मटेरियल द्या, त्या मटेरियलचं वाटप आम्हाला कार्यकर्त्यांना करायचं आहे. आमची 1, 2, 3 असे 4 मिटिंग झाले आमचं. तर त्या 4 मिटिंगसुद्धा तो येऊ शकला नाही आम्हाला भेटायला. एकदा तो आला माझ्या ऑफिसला आणि 5 मिनटं बोलला आणि लगेच निघून गेला. त्याचं ते स्वभाव आहे की मी म्हणजे राजेश वानखडे त्या बाकीच्या लोकांना घेऊन, इतर जे आमचे विरोधक आहेत त्यांना घेऊन आम्ही संघटनेमध्ये तुम्हाला झिरो करू असं त्याचा ते उद्देश आहे आणि त्या उद्देशाला त्या जागून तो आमच्याशी कधी संपर्क करत नाही. आम्ही मागितलेले साहित्य देत नाही. आम्ही उबाठाचे जे पूर्व आणि पश्चिमचे अध्यक्ष आहेत संदीप पगारे आणि अजित काळे त्यांच्याशी पण वारंवार संपर्क केला की आम्हाला साहित्य द्या, काय प्लॅनिंग आहे ते सांगा आम्हाला, कुठे सभा आहे ती सांगा. मागच्या आठवड्यामध्ये सर्वोदय हॉलमध्ये सभा झाली, आम्हाला त्या सभेचं सुद्धा आमंत्रण नव्हतं. त्या कार्यकर्त्यांची आम्ही मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही असं डिसाईड केलं की आम्ही त्यांचं काम जरी नसेल करत पण आम्ही तटस्थ राहणार आणि आमचं मत आम्ही महाविकास आघाडीलाच देणार आणि आमचा महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकला तर आम्हाला खुशी आहे, जर हरला तर तो त्याच्या कर्माने हरेल राजेश वानखडे, असं आम्ही सांगू इच्छितो.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.